सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की एकनाथजींनी सारंगरावांना आमंत्रण दिलेलं आहे की ते प्रमुख पाहुणे म्हणून गावच्या जत्रेमधील हरिनामाच्या सप्ताहामध्ये येणार आहेत. त्यावेळेस सारंग तिथे स्वतः येतो आणि म्हणतो की मी यायला तयार आहे. परंतु इकडे सारंग पुन्हा तिलोत्तमाची परवानगी घ्यायला येतो. त्यावेळेस तिलोत्तमासुद्धा त्याला जाण्याची परवानगी देते. इकडं सावलीला यातलं काहीच माहीत नसतं. अमृता धावत पळत येते आणि म्हणते की तुला एक आनंदाची बातमी सांगते. तिलोत्तमा वहिनींनी सारंगला तुझ्या गावी माहेरी जायची परवानगी दिलेली आहे. हे ऐकून सावली प्रचंड खुश होते. इकडे सारंगने बॅग भरलेली असते. तिथे ऐश्वर्या येते आणि म्हणते की फारच घाई झालेली दिसतेय तुला तिच्या माहेरी जायची. अस्मीचा काही मेसेज आला होता का? त्यावेळेस सारंग म्हणतो, वहिनी आजपासून माझ्यापुढे तिचं नाव काढू नको, आता आपण तिला विसरून गेलेलंच चांगलं आहे. हे ऐकून ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. इकडं तिलोत्तमाच्या रूममध्ये सारंग अगोदरच आईशी बोलत असतो. तिथे सावली येऊन थांबते. तिलोत्तमा म्हणते, काय पाहिजे तुला, इथं कशाला आली आहेस? त्यावेळेस सावली म्हणते की काय नाही, मला तुमचे आशीर्वाद घ्यायचे होते. तिलोत्तमा काय आता सावलीला आशीर्वाद देणार का, हे पाहणं खूप रंजक ठरेल.